सोन्याचं ताट सोन्याचा घास जरी भीमान दिला, ठासून करतो हा JayBhim गुन्हायुक्तचा चेला. कसा समजावा हा पाखंडी जय भीमवाला, कसा समजावा हा पाखंडी जय भीमवाला. दर दिवसाला अंगात याच्या येते, हा बिडी काडी ओढ्याले लोकाले देते. दर दिवसाला अंगात याच्या येते, हा बिडी काडी ओढ्याले लोकाले देते. जमतात साऱ्या ह्या आया बाया खोट्याले उतहाला, जमतात साऱ्या ह्या आया बाया खोट्याले उतहा आला. कसा समजावा हा पाखंडी जय भीमवाला, कसा समजावा हा पाखंडी जय भीमवाला. बाबा भीमाने बुद्धाचा धम्म दिला, गेले विसरून धम्माची पंचशीला. बाबा भीमाने बुद्धाचा धम्म दिला, गेले विसरून धम्माची पंचशीला. विहार सोडून मंदिरी जाते, लाज नाही वाटत त्याला. विहारी सोडून मंदिरी जाते, लाज नाही वाटत त्याला. कसा समजावा पाखंडी जय भीमवाला, कसा समजावा पाखंडी जय भीमवाला. जरी भीमाने VIP दिलं जीन, काळूबाईच गातात बघा हे गाणं. जरी भीमान VIP दिलं जीन, काळूबाईच गातात बघा हे गाणं. ओटात JayBhim पोटात कोण, तरी त्यांचाच बोलबाला, तरी त्यांचाच बोलबाला. कसा समजावा हा पाखंडी जय भीमवाला, कसा समजावा हा पाखंडी जय भीमवाला. ह्या समाजाले नाही ओ थोड भान, लाखो रुपये देऊन ठेवतात त्याचच गाणं. या समाजाला नाही ओ थोड भान, लाखो रुपये देऊन ठेवतात त्यांचंच गाणं. किंमत नाही खऱ्या गायकाची, धावू धावू तो मेला. किंमत नाही खऱ्या कवीची, लिहू लिहू तो मेला. कसा समजावा हा पाखंडी JayBhimWala, कसा समजावा हा पाखंडी JayBhimWala. गायकांनी काही सोडून दिली लाज, तरी समाज हा त्यांच्याच जाते माग. दयानंदा हा स्वाभिमान भीमान आम्हाले दिला. दयानंदा हा स्वाभिमान भीमाने आम्हाला दिला. कसा समजावा मग पाखंडी JayBhimWala, कसा समजावा हा पाखंडी JayBhimWala. सोन्याचं ताटन सोन्याचा घास भीमाने आम्हाला दिला. सोन्याचं ताट सोन्याचा घास जरी भीमान दिला. ठासून करतो हा JayBhim गुन्हा युक्तूचा केला. कसा समजावा पाखंडी JayBhimWala, कसा समजावा पाखंडी JayBhimWala.